मराठवाड्यावर दुष्काळाचं सावट. जायकवाडी धरणामध्ये पिण्यासाठी पाणी राखीव. उन्हाळी पिकांसाठी पाणी न सोडण्याचा निर्णय. जायकवाडीमध्ये सध्या अडतीस पूर्णांक बेचाळीस टक्केच पाणीसाठा. छत्रपती संभाजीनगर, जालना, अहमदनगर औद्योगिक वसाहतींना धरणातून केला जातो पाणीपुरवठा. उजनी धरणामध्ये केवळ साठ टीएमसी इतका पाणीसाठा. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा पन्नास टीएमसी पाणी कमी. धुळे जिल्ह्यामधील अनेक गावांना पाणी टंचाईची झळ. पाणीपुरवठा करणाऱ्या तेरा मध्यम प्रकल्पांमध्ये केवळ सत्तावीस पूर्णांक अकरा टक्के पाणीसाठा. जूनपर्यंत अनेक गावांना विहीर आणि टँकरनं पाणी देण्यासाठी प्रशासनाकडून तयारी सुरू. वर्धा जिल्ह्यात दोन हजार सातशे प्रगणकांद्वारे मराठा कुणबी सर्वे सुरू. सर्वे पूर्ण करायचा आजचा शेवटचा दिवस. जिल्ह्यातील दोन लाख सोळा हजार कुटुंबांचा सर्वे पूर्ण. अहमदनगर जिल्हा न्यायालयासमोर वकिलांचं धरणे आंदोलन. आढाव वकील दाम्पत्याच्या हत्येचा केला निषेध, तर वकील संरक्षण कायदा लागू करण्याची वकिलांची मागणी. वर्धा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नवीन इमारतीमध्ये जिल्हाधिकाऱ्यांचं कामकाज आजपासून सुरू. नवीन इमारतीचं उद्घाटन एक वर्ष झाल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांकडून नवीन इमारतीत काम सुरू. नाशिकमधील बांधकाम व्यावसायिकावरती आयकर विभागाची धाड. मुंबई ठाण्यामधील आयकर पथकाकडून कारवाई. पन्नासपेक्षा अधिक अधिकाऱ्यांकडून वेगवेगळ्या भागात कारवाई. अजित पवारांच्या बारामतीच्या घरासमोर उद्या ओबीसींचं आंदोलन. बारामती तालुक्यात ओबीसींवर झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आंदोलन करण्यात येणार. पालघरमध्ये एबीपी माझाच्या बातमीचा इम्पॅक्ट. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गाच्या सिमेंट कॉन्क्रिटीकरणाच्या कामाच्या ठिकाणी लावले बॅरिकेटिंग. सिमेंट कॉन्क्रीट केलेल्या कामाच्या धारदार सळ्या सगळ्या बाहेर येत असल्यानं घडत होते अपघात. गेल्या सहा दिवसांपासून नागपुरात गोंडगोवारी समाजाचं उपोषण सुरू. उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावली. गोंडगोवारी जातीला अनुसूचित जमाती अंतर्गत आरक्षण देण्याची मागणी. कंत्राटी कामगारांच्या संपामुळे चंद्रपूर जिल्ह्यामधील अल्ट्राटेक आणि अंबुजा सिमेंट कंपनीचं उत्पादन ठप्प. वेतनवाढीच्या मागणीसाठी संप सुरू. यवतमाळमध्ये कंत्राटी कर्मचाऱ्यांचं दोन दिवस कामबंद आंदोलन. आंदोलनामुळे आरोग्य सेवा प्रभावित. नियुक्ती होऊन दीड वर्ष झालं तरी कर्मचाऱ्यांचं मानधन झालं नसल्यानं कर्मचाऱ्यांनी संप पुकारला. अमरावतीच्या चांदूर रेल्वे इथे शंकरपटाचं आयोजन. शर्यतीमध्ये तरुणींनी हाकला बैलगाडा. पालघरमधील दापचरी प्रकल्पासाठी करारावरती देण्यात आलेली जमीन परत घेण्याची शासनाकडून हालचाल. प्रकल्पात राहणाऱ्या कुटुंबांना घर खाली करण्याची नोटीस, तर शंभरहून अधिक घरांचा वीज पुरवठाही खंडित. थकबाकीचं कारण देऊन वीज कापल्याचा रहिवाशांचा आरोप. नागपुरात दोन व्यापाऱ्यांना सुमारे दोन कोटी रुपयांना लुटलं. काल रात्री अकरा वाजताच्या सुमाराला समृद्धी महामार्गाच्या आरंभबिंदूपासून काही अंतरावर कोतेवाडा शिवारात घडली लुटीची घटना. पोलिसांकडून लुटारूंचा शोध सुरू.
वारकऱ्यांचं श्रद्धास्थान असलेल्या चंद्रभागेची गटारगंगा झाल्याचा भाविकांचा आरोप. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नदीची दुरवस्था झाली असून स्वच्छ नदीपात्रासाठी शासनानं योजना आणावी आणि नियमित स्वच्छतेचे आदेश द्यावेत, भाविकांची शासनाकडे मागणी. गंगा आणि शरयू नदीच्या धर्तीवर नाशिकमध्ये गोदावरी आरती होणार, यासाठी राज्य सरकार करणार दहा कोटी रुपयांचा खर्च. दरम्यान या आरतीमुळे वादाची मालिका सुरू. पुरोहित संघ आजपर्यंत आरती करत आलेला आहे, मात्र त्यांचे सर्वाधिकार एका समितीला दिले जात असल्यानं नवा वाद सुरू. महत्त्वाच्या शासकीय कार्यालयातील फाईल्स चोरी करून लोकांची फसवणूक करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश. या प्रकरणी बारा आरोपी नागपूर पोलिसांच्या ताब्यात. कार्यालयातील कर्मचाऱ्यांना हाताशी धरून फाईल चोरी करत असल्याचं तपासात उघड. वर्ध्यामधील युवा रामराज्य चौक आणि ठाकरे मार्केट परिसरात घाणीचं साम्राज्य. खुल्या जागेमध्ये पसरलेल्या कचऱ्याकडे ठाकरे गटानं वेधलं लक्ष. वर्धा विधानसभा प्रमुख नेहाल पांडेंची मुख्याधिकाऱ्यांकडे कारवाईची मागणी. यवतमाळच्या वणी शहरातील नगरवाला जिनिंगमध्ये लागली आग. आगीत सुमारे शंभर क्विंटल कापूस जळून खाक. अग्निशमन दलाकडून आग नियंत्रणात. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट. नाशिकच्या मालेगावात एका वर्षात तीनशे एकोणीस कोटींची वीज चोरी. अवैध प्लास्टिक कारखाने, पॉवरलूम आणि घरगुती वीज चोरी झाल्याचं उघड. मालेगाव पॉवर सप्लाय लिमिटेड कंपनीची कारवाई. देशभरामध्ये केंद्र सरकारच्या अधिपत्याखाली असलेल्या अनेक मोठ्या मंदिरांमध्ये भ्रष्टाचार होत असल्यामुळे या मंदिरांची चौकशी करण्यापेक्षा सरकारनं ती भक्तांकडे सोपवावी, महाराष्ट्र मंदिर महासंघाचे राज्य समन्वयक सुनील घनवट यांची मागणी. अमरावतीत महाप्रसादाला नेतो असं सांगून तेवीस वर्षाच्या तरुणीवर पाच जणांनी केला अत्याचार. या प्रकरणी वरुड तालुक्यातील शेंदूर जनाघाट पोलिसांकडून अपहरण आणि अत्याचाराचा गुन्हा दाखल. पोलिसांनी पाचही जणांना केली अटक. नागपूरमधील नामांकित शाळेतील शिक्षकाचा विकृतपणा समोर. सार्वजनिक महिला स्वच्छतागृहात छुप्या पद्धतीनं करायचा मोबाईलमध्ये चित्रीकरण. पोलिसांकडून शिक्षकाला अटक. यवतमाळमधील नेर तालुक्यामध्ये अजांती गावाजवळ अतिक्रमित जागेच्या ठरावासाठी ग्रामसभेचं आयोजन. दोन समाज सहभागी. ठराव घेण्यावरून वाद झाल्यामुळे ग्रामसभेत दगडफेक. घटनास्थळी पोलीस आल्यामुळे परिस्थिती नियंत्रणात. अहमदनगरच्या लोणी गावात दोन दिवसात दोन बिबटे जेरबंद. आतापर्यंत बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दोन लहान मुलांचा जीव गेल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. सोळा ठिकाणी पिंजरे लावत वन विभागाकडून ड्रोनच्या साहाय्यानं उर्वरित बिबट्यांचा शोध सुरू. वर्ध्यामधील बोर व्याघ्र प्रकल्पामध्ये छाव्यांसह कॅटरीना वाघिणीचं दर्शन. कॅटरीना पाचव्यांदा बनली आई. तीन छाव्यांना जन्म दिल्याचा अंदाज.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.